आणि धक्कादायक बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये मुलीवरती प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. नाशकात मुलीवरती चाकून हा प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. नाशिकमधून ही मोठी बातमी समोर येते. नाशिकच्या अनंत कान्हेर मैदानामधील ही धक्कादायक घटना आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. किरण, आणि या सगळ्या प्रकरणी पोलिसांनी आता काय कारवाई केलेली आहे आणि हा नेमका प्रकार कधीचा आहे? किरण,
आता काही वेळापूर्वी ही घटना घडलेली आहे नाशिकचं अनंत कान्हेरे मैदान. खरं तर या मैदानावरती मॉर्निंग वॉकला मोठ्या प्रमाणात लोक गर्दी करत असतात आणि याच परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. एका मुलीवरती एका तरुणाने जे आहे वार केले आणि अतिशय प्राणघातक ही संपूर्णपणे जे हल्ला झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. या घटनेमध्ये ही मुलगी जी आहे ती गंभीर जखमी झालेली आहे आणि या मुलीला नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेला आहे. नेमकं प्राणघातक हल्ला या मुलाने का केला ते कळू शकलेलं नाहीये, कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. पण मुलांना हे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि मुलीवरती उपचार नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये चालू आहेत आणि या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा देण्यात आलेला आहे. अधिक चौकशी जी आहे ते नाशिक पोलीस करताना बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊया.